नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सोयाबीन बाजारभाव 6000 रुपयाच्या पार जाणार. सोयाबीन निर्यातीमध्ये 40% वाढ. सोयाबीन बाजारभाव तेजीमध्ये. सोयाबीन बाजारभाव 5000 6000 रुपयेपर्यंत होणार. महाराष्ट्रातील सोयाबीन मोठ्या प्रमाणात निर्यात होणार. यामध्ये सोयाबीन जे काही सोया प्रोडक्ट्स आहे यामध्ये 40% वाढली आहे. आता ही निर्यात कुठे होणार, कशी होणार आणि या संदर्भातील लेटेस्ट अपडेट. सोयाबीन शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीन बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तेजीत येणार आहे. सोयाबीन जे काही तयार करते त्या कंपन्यांनी आता सोयाबीन खरेदी करायला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. सोयाबीन निर्यात होते. आता ही सोयाबीन कुठे कुठे वापरली जाते तर ती पोल्ट्री व्यवसाय असेल किंवा इतर सोयाबीनचे प्रॉडक्ट्स तयार करणे असतील, सोया प्रोटीन असेल, सोया चंक्स असतील, या ठिकाणी ही प्रोटीन पावडर वापरली जाते. सोया प्रोटीन जे आहे किंवा सोयाची प्रॉडक्ट्स असते, सोया पेंड आहे, ही भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वापरली जाते. काही औषधी तयार करण्यासाठी वापरली जाते किंवा काही खाण्यायोग्य प्रोडक्ट्स बनवण्यासाठी सुद्धा ही वापरली जाते. आता ही सोयाबीन भारत जे काही 40% निर्यात करणार आहे. मग जी काही सोयाबीन खरेदी केली आहे यापासून प्रक्रिया करून ही सोयाबीन तयार केली जाते. आता ही जरी सोयाबीन जर चांगल्या प्रमाणात निर्यात झाली तर याचा राज्यातील सोयाबीन उत्पादकांवरती परिणाम होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात सोयाबीन उत्पादकांना याचा फायदा होणार आहे. याआधी सोयाबीनची काय खरेदी आहे हिच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सरकारने वाढ केलेली होती. जे काही शेतकऱ्यांना हमीभावाने खरेदी आहे खुल्या बाजारातून ही वाढीव मर्यादेनुसार करण्याचे सरकारने आश्वासन दिलं आहे. त्यातल्या त्यात आता सोयाबीन जर चांगल्या प्रमाणात निर्यात झाली तर याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. आणि जे काही शेतकऱ्यांना आता बघा वाढीव मर्यादा आहे धाराशिव 23.5, नांदेड 19, परभणी 20, हिंगोली 18.18, बुलढाणा 19.1, अकोला 17.6, वाशिम 22.5, त्याचप्रमाणे चंद्रपूर 17, वर्धा 21, वर्धा 21.34, कोल्हापूर 43.26, सातारा 31.24. आता भरपूर ठिकाणी शेतकऱ्यांना वाढीव मर्यादेनुसार आता सोयाबीन खरेदी करण्यास सरकारने परवानगी दिलेली आहे. यामुळे काय होणार आहे बघा की शेतकऱ्यांची सोयाबीन मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार आहे. सध्याचा दर जर बघितला आपण तर हिंगणघाट असेल, जिंतूर असेल, मलकापूर असेल, सावनेर असेल, किनवट असेल, भोकर असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, सरासरी दर जो आहे 40, 50, 55 रुपयापर्यंत, क्वचित काही मार्केटमध्ये 55-60 रुपयापर्यंत. वाशिम मार्केट असेल, त्याचबरोबर अकोला मार्केट असेल, दुधनी मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, हिंगणा मार्केट असेल, बाकी सर्व मार्केट जे आहे सरासरी दर 40, 45, 50 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. आता सोयाबीनचे प्रॉडक्ट जर मोठ्या प्रमाणात तयार झाले आणि यांची जर चांगल्या प्रमाणात निर्यात झाली तर सोयाबीन उत्पादकांना याचा थेट परिणाम होणार आहे. कारण का सोयाबीनचे बाजारभाव तेजीत येणार आहे. सोयाबीन बाजारभाव वाढण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे सोयाबीनला परराज्यातून आणि परदेशातून आलेली मागणी. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी. हे अतिवृष्टीचं कारण सर्वात महत्त्वाचं आहे, कारण यावर्षी 32 लाख हेक्टरवरती खरीपाचं नुकसान झालं आहे. यात सर्वात महत्त्वाचं विदर्भाचं नुकसान झालेलं आहे. विदर्भात सर्वात जास्त पीक जे असतं ते सोयाबीनचं असतं. सोयाबीन, तूर, कापूसचं नुकसान झाले आहे. 32 लाख हेक्टरचं नुकसान जर धरलं तर 30% जरी सोयाबीन धरली तरी 10 लाख हेक्टरचं नुकसान सोयाबीन पिकाचं झालेलं आहे. अशातच आता मागणी जर बाहेरून वाढली सोयाबीनला तर किती बाजारावर मिळणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. दक्षिणातील राज्यांना मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. आता त्या ठिकाणाहून सोयाबीनची किती ऑर्डर येणार, पर राज्यात किती सोयाबीन पाठवले जाणार आणि पर देशात किती सोयाबीन पाठवले जाणार याच्यावरती इथून पुढचं जानेवारी आणि डिसेंबरचं सोयाबीनचं गणित फिक्स आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी सोयाबीनच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला तफावत पाहायला मिळत आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे हमीभावाने सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे ती 5328 रुपयांनी खरेदी केली जाणार आहे. आणि जो काही बाजारभाव आहे शेतकऱ्यांना सध्या मिळत आहे 45-50 रुपये. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन होल्ड करून ठेवलेली आहे, कारण शेतकऱ्यांना 100% माहिती आहे की येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव तेजीत होणार आहे. परंतु जी काही भिजलेली सोयाबीन आहे ही जास्त दिवस टिकेल याची शक्यता नाकारता येत नाही, कारण का भिजलेली सोयाबीन लवकर खराब होऊ शकते. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव कसे असतील, सोयाबीन अंदाज कसे असतील हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्या परिसरातील लेटेस्ट सोयाबीनचे बाजारभाव, सोयाबीन, कांदा, तूर, कापूस, टोमॅटो, लेटेस्ट कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज अपडेट टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन निर्यातीमुळे सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी तेजी येणार हे आता बघणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला.